तर आजचा सोहळा हा नेमका खास कसा रंगणार आहे, हा या सोहळ्याचं महत्त्व काय, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत महंत सुधीर दास, काळाराम मंदिराचे पुजारी आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आज अयोध्येत एक भव्य दिव्य असा सोहळा रंगणार आहे राम दरबाराच्या प्राणप्रतिष्ठेचा. मला हेच प्रश्न विचारायचे की हा सोहळा नेमका कसा साजरा होतोय?
गेल्या 3 तारखेपासून हा सोहळ्याचा आपण आरंभ झालेला पाहत आहोत. त्या ठिकाणी आपण पाहिलं की सुवर्णाचे जे कलश आहे ते कलश त्या ठिकाणी स्थापन झाले आणि तिथे असं आलेलं आहे की कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रिताः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातुर्गुणा स्मृता कुक्षेतु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोथ यजुर्वेद सामवेदो अथर्वणा अंगस्य सहिता सर्वे कलशांबु समाश्रिता. आपण पाहिलं असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी वारकरी संप्रदायाची जी चातुर्मास्य वारी असते, आता आषाढीला आपण वारीला जाणार आहोत. प्रत्येक भाविकाला विठ्ठलाचं दर्शन होतं असं नाही, तर ते काय करतात, कलशाचे दर्शन घेतात. जेवढं रामाच्या मूर्तीचं दर्शनाचं महत्व तेवढं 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 महत्व हे त्या ठिकाणी कलशाचं सांगितलंय. म्हणून हे सर्व सुवर्ण कलश त्या ठिकाणी 3 तारखेपासून प्राणप्रतिष्ठित झाले. त्याचप्रमाणे आता रामललाचे जे विग्रह असतात, जसं मुख्य जी मूर्ती आहे आपण पाहिली ती कोदंडधारी आहे, धनुष्य हातात घेतलेली आहे. तसं राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमान इत्यादी जी संपूर्ण रामललाचा दरबार आहे त्या दरबाराची प्राणप्रतिष्ठा होते. त्याचप्रमाणे संपूर्ण मंदिराच्या ज्या कृती संज्ञक दर्शन देवता असतात त्यांच्या परिक्रमा मार्गामध्ये जे जे मंदिरं आतमध्ये बांधलेली आहेत त्या सर्व मंदिरांमध्ये या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा आज संपन्न होते. आणि मुख्य म्हणजे रामललाचे जे विग्रह आहेत तिथे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमतादी परिवार यांची ज्याला राम दरबार म्हटलंय त्याची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी आज संपन्न होत आहे.
निश्चितच आणखी आपल्यासोबत आपण असेच आपल्यासोबत राहा. आणखी आपल्यासोबत खास पाहुणे आहेत ते म्हणजे आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख काळाराम मंदिराचे आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर.
नमस्कार.
रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेनंतर आता राजाच्या रूपामध्ये रामाची प्रतिष्ठापना केली जाणार आहे, म्हणजे ती नेमकी कशी होते, कशी होणार आहे?
सर्वप्रथम NDTV मराठीच्या माध्यमातून आज हा एक चांगला उपक्रम आपण सगळेजण महाराष्ट्राच्या जनतेला दाखवत आहात, त्याबद्दल मी NDTVचे मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो.
कारण आपल्याला कल्पना आहे की मागच्या वर्षी प्रभू श्री रामलल्लांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा देशभरामध्ये सगळ्याच आपल्या देशवासियांनी, हिंदू बांधवांनी मोठ्या आनंदात, उत्साहात ती प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा केला होता. पण त्याच्यानंतर आता जसं मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे आणि पूर्ण झाल्याच्या नंतर अष्टदेवतांची प्राणप्रतिष्ठा मूळ मंदिराच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी स्थापित केली जाणार आहे. आणि मूळ मुख्य मंदिराच्या पहिल्या मजल्यावरती प्रभू श्री रामचंद्रांच्या दरबाराची प्राणप्रतिष्ठा होते. 2-3 दिवसापूर्वीच त्या ठिकाणी धर्मध्वज म्हणजे 42 फूट उंच असलेल्या धर्मध्वजाची स्थापना झाली. परवाच त्या ठिकाणी सुवर्ण कलशाची स्थापना झाली आहे. कलशाचं महत्व आपल्या महाराष्ट्रीयन संतांनी सुद्धा अधोरेखित केलं आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, म्हणजे भगवंताच्या दर्शनामध्ये तर मोक्ष आहेच, पण तेच पुण्य तेच फळ आपल्याला मंदिराच्या कलशाच्या दर्शनातनं सुद्धा मिळतं. म्हणून अशा प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरावरती सुवर्ण कलशाची स्थापना झाली आहे. आणि आज म्हणजे 3 दिवसापासून हा प्राणप्रतिष्ठेचा विधी त्या ठिकाणी सुरू आहे. 2 जूनला शरयू पासून जलकलश यात्रा त्या ठिकाणी निघाली. एका कलशामध्ये शरयू नदीचं जल तीर्थ त्या ठिकाणी घेऊन सगळे संत महात्मे शरयूच्या तटापासून मुख्य मंदिरापर्यंत आले. 3 जूनला प्राणप्रतिष्ठेचा विधी त्या ठिकाणी सुरू झाला आणि आज या 3 दिवसाच्या विधीची पूर्णाहुती 11:20 होणार आहे आणि 11:25 सर्व देवतांची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होणार आहे. अष्टदेवतांमध्ये मुख्य म्हणजे त्या ठिकाणी एका ईशान्य कोपऱ्यामध्ये शिवलिंगाची स्थापना होणार आहे, आग्नेय कोपऱ्यामध्ये श्री गणेशाची स्थापना होणार आहे, दक्षिण मध्य ठिकाणी हनुमंतरायाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, नैऋत्येला सूर्य भगवानाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, वायव्येला भगवती मातेची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, उत्तर मध्याच्या ठिकाणी अन्नपूर्णा मातेची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, दक्षिण पश्चिम बाजूला शेषावतार भगवंताची प्रतिष्ठा होणार आहे आणि मुख्य मंदिराच्या पहिल्या मजल्यावरती श्री राम दरबाराची स्थापना होणार आहे. एकूणच काय तर श्री रामलल्लांची स्थापना केल्याच्या नंतर आता प्रभू श्री रामलल्लांच्या मंदिरामध्ये या अष्टही देवतांची प्राणप्रतिष्ठा होऊन कलशाची स्थापना झालेली आहे, धर्मध्वजाची स्थापना झालेली आहे. एकूणच पूर्ण मंदिर पूर्ण स्वरूपात आता आपल्या दर्शनाला असेल. काही दिवसातच मंदिर प्रशासन जाहीर करेलच तारखा, पण या सर्व देवतांचं दर्शन आपल्याला या मंदिर परिसरामध्ये होऊ शकेल. आणि गेला आपला जो इतिहास होता, संघर्षाचा काळ होता, त्याच्यावरती मात करून आपण आज एका नव्या युगामध्ये आणि याची देही याची डोळा प्रभू श्री रामलल्लांच्या मंदिरामध्ये या सर्व देवतांचं दर्शन आपण घेऊ शकणार आहोत.
नक्कीच. मी पुन्हा महंत सुधीर दास यांच्याकडे जाते. सुधीरजी, खरं तर प्राणप्रतिष्ठा विधी हा दशमीला पूर्ण होतोय, या मुहूर्ताचं नेमकं काय महत्व आमच्या प्रेक्षकांना सांगाल?
असं आहे, आजचं जी प्राणप्रतिष्ठा संपन्न होते तर प्रभू रामचंद्रांच्या जन्माच्या वेळी जी जन्म नक्षत्र स्थिती असते, साधारणतः त्याच पुनर्वसू किंवा पुष्य नक्षत्राचा आधार घेऊन ही प्राणप्रतिष्ठा होते. आत्ताच तुषारजींनी सांगितलं तर भारतामध्ये जे 5 प्रमुख संप्रदाय, ज्याला शैव संप्रदाय, गाणपत्य संप्रदाय, सौर संप्रदाय, शाक्त संप्रदाय, या सर्व संप्रदायाच्या पंचायतन देवता कशी प्रधान देवता या ठिकाणी प्रत्येक स्थानाच्या आणि दिशेचं महत्व घेऊन त्या ठिकाणी सांगितले. अस्य श्री प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्मा ऋषी गायत्री छंदा त्या ठिकाणी असं म्हणून प्राणप्रतिष्ठेचा जो विधी आहे, प्राणानाम प्रतिष्ठिता हा भवती, त्या ठिकाणी प्राणांची प्रत्यक्ष चैतन्य रूपाची त्या ठिकाणी तिथी, वार, नक्षत्र याचं विशेष महत्व लक्ष घेऊन आपण पाहतात गेल्या राम जन्मभूमीच्या प्रधान याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नाशिकला आमच्या काळाराम मंदिरात सोडला. त्यानंतर अयोध्येची प्राणप्रतिष्ठा झाली आणि आज खऱ्या अर्थाने या मंदिराचा संपूर्ण प्रतिष्ठा विधी सशास्त्रीयरित्या आज मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा, त्याचा जो विधी आहे याला राष्ट्राला अनुकूलता लाभावी, राष्ट्रामध्ये सर्व आमची जी प्रजा आहे हे सुजलाम सुफलाम व्हावी अशा पद्धतीचे प्रधान संकल्प त्या ठिकाणी करून 120 प्रधान यजमान त्या ठिकाणी बसले, 121 त्या ठिकाणी प्रधान आचार्य आले, सर्व संप्रदायांचे आचार्यांना देखील आमंत्रण त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अत्यंत सुंदररित्या रमन्ते योगिना अस्मिन रामा असं एक सूत्र त्या ठिकाणी आलंय. किंवा रामही विग्रहवान रूपेण धर्म, रामच प्रत्यक्ष रूपाने धर्म त्या ठिकाणी आज विराजमान होत आहेत. अत्यंत आनंदाची ही गोष्ट संपूर्ण भारतवर्षाचं हे नाव आहे या माध्यमातून विश्वामध्ये दुमदुमेल आणि जगातील सर्व प्रमुख मंडळी आज आपण जाणत आहात. एलन मस्क यांचे वडील देखील या प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने त्या ठिकाणी पोहोचले. जगभरातील अनेक नामवंत पाहुणे त्या ठिकाणी येत आहेत आणि ही गेल्या 500 वर्षाचा जो इतिहास होता, अनेक लढाया त्या ठिकाणी झाल्या, लाखो लाखो लोकांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं, त्या बलिदानाची आज पूर्णाहुती होऊन मंदिर त्या ठिकाणी स्थापन झालंय. राष्ट्राच्या दृष्टीने राष्ट्र विजयाचा संकल्प म्हणून आपण या राम जन्मभूमीच्या पूजनाकडे पाहू. आदरणीय पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, योगी आदित्यनाथ, त्याचप्रमाणे संघ परिवार, विश्व हिंदू परिषद, सर्व संत महात्मे यांनी जो अत्यंत प्रखर असा लढा दिला, मला असं वाटतं की राष्ट्राची उभारणी राम जन्मभूमी म्हणून आपण त्याकडे पाहूया असंच मला वाटतं. सर्वांवरती प्रभू रामचंद्रांची कृपा नित्य राहो अशीच मी या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना प्रार्थना करतो.
निश्चितच, आणि भक्तांसाठी अतिशय आनंदाचा असा क्षण आहे. मी पुन्हा तुषार भोसले यांच्याकडे जाते. तुषारजी, राम मंदिर परिसरातल्या 7 मंदिरांमध्ये वेगवेगळ्या देवतांच्या प्राणप्रतिष्ठा विधीच्या अनुष्ठानाला सुरुवात होणार आहे. हा विधी नेमका कसा संपन्न होईल?
असं आहे की मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे 3 तारखेला हा विधी सुरू झालेला आहे. देशभरातनं प्रमुख संप्रदायांचे आचार्य या ठिकाणी आलेले आहेत. त्या ठिकाणी सगळ्या पुरोहितांची निवड करताना सुद्धा वेदशास्त्र संपन्न अशा देशभरातल्या सर्व प्रांतांचं प्रतिनिधित्व करणारे प्रमुख प्रधानाचार्य त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
जय श्री Kulkarni, Mumbai.
त्यांची निवड सुद्धा एका योग्य पद्धतीने झालेली आहे. अतिशय विद्वान असलेल्या चारित्र्य संपन्न प्रधान आचार्यांना त्या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं आणि मग शरयू नदीचं तीर्थ आणल्याच्या नंतर 3, 4 आणि 5 म्हणजे आज अशा 3 दिवसीय विधी त्या ठिकाणी संपन्न होतोय. रोज प्रातःकाळी सुरू होऊन संध्याकाळी 6:30 वाजता तो संपन्न व्हायचा आणि आज 11:20 तिथे पूर्णाहुती होणार आहे आणि 11:25 त्या ठिकाणी मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा पूर्ण होईल. ही प्राणप्रतिष्ठा पूर्ण झाल्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांचे आशीर्वाद तर आपल्या सोबत आहेतच, पण रामचंद्रांसोबतच ज्या अष्टदेवता त्या मंदिराच्या परिसरामध्ये आणि प्रांगणामध्ये प्रतिष्ठित केल्या आहेत त्या अष्टदेवतांचा आशीर्वाद सुद्धा आपल्या राष्ट्राला मिळतील. कारण प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर हे केवळ मंदिर नाही तर ते राष्ट्र मंदिर आहे असं आपण मानतो. आपल्या राष्ट्राची आराध्य देवता प्रभू श्री रामचंद्र आहेत आणि म्हणून या राष्ट्राच्या जनतेला, या राष्ट्राच्या सत्तेला आशीर्वाद प्रभू रामचंद्रांचे तर आहेतच, पण त्यासोबत आपले आराध्य असलेल्या अष्टदेवतांचे सुद्धा आशीर्वाद राष्ट्राच्या सत्तेला आणि राष्ट्राच्या जनतेला मिळतील.
जय श्री मुकुंद कुलकर्णी, मुंबई डिजिटल.
आणि भारतामध्ये पुढे चालून कोणीही अतिक्रमण तर करणार नाहीच, पण कोणाची डोळे वटारण्याची सुद्धा हिंमत, वाकड्या दृष्टीने पाहण्याची सुद्धा हिंमत स्वप्नात सुद्धा कोणाची होणार नाही, असे आशीर्वाद प्रभू श्री रामचंद्र देतील. आणि मला वाटतं भारताच्या विरोधात जे कोणी दहशतवादी विचार करत असतील, दहशतवादी कारवाया करण्याचे विचार करत असतील, त्यांचा सुद्धा समूळ उच्चाटन, समूळ नाश करण्याची ताकद, शक्ती भारताच्या सत्तेला आणि भारताच्या सैन्याला प्रभू रामचंद्रांसह संपूर्ण देवता या ठिकाणी देतील. त्याचाच विधी या ठिकाणी सुरू आहे आणि आज तो पूर्ण होऊन आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाकरता, आपल्या सगळ्यांना दर्शन देण्याकरता या देवतांचं आगमन या पवित्र प्रांगणामध्ये होत आहे. भारताच्या जनतेला लवकरच आता ही संधी मिळणार आहे की रामचंद्र भगवंतासह समस्त देवतांचं दर्शन आपल्याला घेता येईल आणि या देवतांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतील.
निश्चितच धन्यवाद तुषारजी आणि महंत सुधीर दासजी, आपण NDTV मराठीवर आलात. आणि खरं तर आता भक्तांना वेध लागले ते म्हणजे प्राणप्रतिष्ठेचे.
धन्यवाद.
अगदी थोड्याच वेळात हा सोहळा सुरू होणार आहे. धन्यवाद, आपण सगळी सविस्तर याबद्दल आमच्या प्रेक्षकांना ही माहिती दिल्याबद्दल.